या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
समाजाचे एवढे नगरसेवक निवडून आलेले आहेत, मी त्यांना एक विनंती करेल की दरवर्षी नगरपालिका काही ना काही तिथं निधीची व्यवस्था करते, पण यावर्षी आम्हाला निधी म्हणजे जास्त हे करून सण कमीत कमी दहा लाखाच्या निधीची मागणी आमची नगराध्यक्ष किंवा सीओकडे असणार आहे.
परत एकदा सर्व समाज बांधवांना विनंती करेल की जयंतीला लागत असलेल्या आर्थिक मदत आपण सर्वांनी करावी अशी आग्रहाची तुम्हाला सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो.
नाचून गाऊन व वाच वाचून अशा प्रकारे झाली पाहिजे याची विनंती आहे.
या भुसावळ शहरामध्ये एक ऐतिहासिक आणि विचारांची भीमजयंती साजरी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम.
अध्यक्षस्थानी राजू काका सूर्यवंशी यांच्या अध्यक्षखाली सोनूभाऊ नेटकर अध्यक्ष व सिद्धार्थ ढिवरे उपाध्यक्ष यांची निवड झालेली आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जी जयंती समितीची मीटिंग आज आयोजित करण्यात आली होती, त्याच्यामध्ये माननीय सोनूभाऊ नेटकर आणि सिद्धार्थ ढिवरे यांची अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांना माझ्यातर्फे व माझ्या खरंच कुटुंब परिवारातर्फे खूप खूप हार्दिक अभिनंदन.
बैठकीमध्ये आपल्या समाज बांधवांनी सगळ्यांनी मिळून सण अध्यक्षपदी सोनूभाऊ नेटकर व उपाध्यक्षपदी सिद्धार्थभाऊ ढिवरे यांची नियुक्ती केलेली आहे. व मला त्यांच्याकडून अपेक्षा आहेत की त्यांनी जयंती हर हर्लोषात शांततेने व एकदम ऐतिहासिक जयंती साजरी करावी. व आम्ही एक कार्यकर्ता म्हणून आमचे जे समाजाचे एवढे नगरसेवक निवडून आलेले आहेत, मी त्यांना एक विनंती करेल की दरवर्षी नगरपालिका काही ना काही तिथं निधीची व्यवस्था करते, पण यावर्षी आम्हाला निधी म्हणजे जास्त हे करून सण कमीत कमी दहा लाखाच्या निधीची मागणी आमची नगराध्यक्ष किंवा सीओकडे असणार आहे. व आमच्या समाजाचे सर्व नगरसेवक जे नऊ दहा नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांना माझी एकच विनंती आहे की त्यांनी तो प्रस्ताव तयार करायचा आणि तो प्रस्ताव स सभेमध्ये सादर करून तो बहुमताने मंजूर करून घ्यायचा. बस ही एक माझी विनंती आहे.
निवड प्रक्रिया विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये मिटिंग होत असते आणि लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी या ठिकाणी निवड होत असते. तर या ठिकाणी आमचे लहान बंधू सोनूभाऊ नेटकर या ठिकाणी लोकशाहीच्या हिशोबाने सर्वांना मते अध्यक्ष यांची निवड झालेली आहे आणि उपाध्यक्ष सिद्धार्थभाऊ ढिवरे या दोन्ही भावांवर सर्व समाज बांधवांचा खूप मोठा विश्वास आहे.
आणि त्याच पद्धतीने सालाबादप्रमाणे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी भुसावळ शहरातून निघत असते. त्याच पद्धतीने भुसावळ शहरामध्ये परत एकदा या दोन्ही भावांच्या माध्यमातून एक इतिहास रचण्यात येणार आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये भुसावळ शहर जयंतीचं नाव या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने निघणार आहे, अशी मी यांच्या दोन्ही भावाकडे आशा व्यक्त करतो. आणि खूप सुंदर या ठिकाणी कार्यक्रमही होणार आहेत. खूप चांगलं नियोजन यांच्या अगोदरपासून यांचं नियोजन होतं, ते कार्यक्रम सुद्धाही चांगले घेणार आहेत. परत एकदा सर्व समाज बांधवांना विनंती करेल की जयंतीला लागत असलेल्या आर्थिक मदत आपण सर्वांनी करावी अशी आग्रहाची तुम्हाला सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी भीमजयंती सार्वजनिक जयंती उत्सव समिती दोन हजार सव्वीसची बैठक सर्व समाज मान्यवरांच्या, भीमसैनिकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि अध्यक्षपदी सोनुभाऊ नेटकर, उपाध्यक्षपदी सिद्धार्थभाऊ डिवरे यांची या ठिकाणी एकमतानं बहुमतानं निवड करण्यात आलेली आहे. तरी मी सर्व समाज बांधवांच्या वतीनं त्या दोघांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या अध्यक्षतेखाली या भुसावळ शहरामध्ये एक ऐतिहासिक आणि विचारांची भीमजयंती साजरी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम.
आज विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पस्तीसव्या जयंतीनिमित्त भुसावळ शहरामध्ये खुल्या बैठकीचं आमं खुल्या बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी राजू काका सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली सोनूभाऊ नेटकर अध्यक्ष व सिद्धार्थ ढिवरे उपाध्यक्ष यांची निवड झालेली आहे. तरी या दोघी भावांना, लहान्या भावांना माझ्याकडून शुभेच्छा देतो व प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.
आज इतक्या उत्साहात आणि समाज बांधवांच्या संमतीने, सर्व समाज बांधवांच्या संमतीने सोनूभाऊ नेटकर यांना अध्यक्ष व सिद्धार्थ भाऊ ढिवरे यांना उपाध्यक्ष करण्यात आलं. खरोखर उत्साहाचा माहोल आहे. दोन युवकांना एक नवी संधी दिली. त्यांच्याकडे हीच अपेक्षा आहे की पूर्ण गावभरात जयंतीचा बाबासाहेबांनी जो सांगितलं संदेश आहे, शिका, संघटित व संघर्ष करा, <clears throat> या संदेशाच्या माध्यमातून जयंती नाचून गाऊन व वाच वाचून अशा प्रकारे झाली पाहिजे याची विनंती आहे आणि सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
कितका तू डॉन तन्ने अरे गरे फेटे, खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी. हाँ, नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी.
श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे. शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मना मनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमानासाठी झटते हो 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 हो. हो, जनकल्याणार्थ आखले समान धोरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.